नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? चला तर मग Ganga YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल आहे आणि आजची रेसिपी आहे पहाडी रेसिपी राजमा और चावल. खूप छान, मी त्यांचे व्हिडिओ पाहत असते, त्यांचं पाहूनच मी म्हणजे बनवले एकदा दोन दोन तीन वेळा बनवली, आम्हाला खूप आवडली ती रेसिपी. पहाड पहाड उत्तराखंडमध्ये फेमस आहे हे राजमा चावल, म्हणजे हेच खातात, बनवतात छान त्यांच्या घर त्यांच्या स्टाईलप्रमाणे. आणि मी पण बनवलेली आहे आपल्या ह्याच्याने, पण मग खूप आवडते आम्हाला. तर चला मी बनवत आहे. राजमा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो आणला होता, सोलून ठेवला रात्रीच तो, आणि आता स्वच्छ धुवून कुकरला लावलेला आहे. त्यात टाकलेला आहे मीठ आणि हळद. आता आता ते तीन चार शिट्ट्या होऊन देते, म्हणजे छान आपले शिजतात. ओलेच असतात त्या शेंगा, पण तरी पण कसं आपल्या डाळीसारखं मऊ शिजलं का छान होते. तर एका साईडला लावलेला आहे भात, म्हणजे आपलं लवकर होईल स्वयंपाक. तर मग एक तांदूळ पण काढून घेतलेला आहेत आणि आता त्या भाजीसाठी लागणारं डाळीसाठी एक टमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण. आता हे सगळं साहित्य धुवून घेतलेलं आहे. तर आता छान बारीक कोथिंबीर चिरून घेते, एक टमॅटो बारीक आणि तीन कांदे चिरून घेते, बारीक बारीक करून घेते. आणि हे तांदूळ पण निवडून ठेवलेले आहेत. आता ते उकळी आली ना तर टाकते. पाणी ठेवलेलं आहे भात शिजायला आणि त्यात टाकलेलं आहे मीठ. चला आता हा कांदा घेते मस्त बारीक असा चिरून. छान लागते, खूप छान लागते. आपल्याला जर भाकर व पोळी खावाटत नसेल ना तर हे छान अशी बनवायची, म्हणजे छान आणि खायला पण खूप छान लागते राजमा आणि त्याच्यासोबतच भात. आता मी बनवत असते, कधी आणली शेंगा त्या राजमाच्या तर छान लागते ते. आणि असे पण वाळलेले पण पॅकेट भेटतात ना असे, मग ते पण आणायचे आणि रात्री भिजवायचे आणि सकाळी दोन तीन शिट्ट्या कुकरला तीन चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि बनवायच्या. तर असं तर आपल्या आपल्याकडे आहे राजमा, पण ते सुके बनवतात, पण हे असं वरणासारखं छान लागतं भातावर खायला. तूप तर असल्यावर छान लागतं, तूप नाही माझ्याकडं, पण तूप हे सलादमध्ये कांदा घेतला होता, भात हे मस्त टमॅटो. चला आता हे कांदा पण छान बारीक चिरून घेते, टमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर चला खलबत्ता पण ठेवलेला आहे साईडला, खलबत्त्यामध्ये मस्त छान वाटून घेते लसूण ते. तुम्ही पण ही अशी रेसिपी एकदा बनवून पहा मैत्रिणी, पण छान लागते खायला, आम्हाला तर खूप आवडते. आता हे तांदूळ घेते स्वच्छ धुवून. आता पाण्याला पण आलेली आहे उकळी.
आणि गॅस खालीच घेतलेला आहे. छान वाटतं खाली बसून स्वयंपाक करायला. ते उभं राहून तरी पाय दुखतात, त्यामुळे इथल्या इथं सगळं साहित्य घेऊन खाली छान वाटते. असं वाटतं की मी चुलीवर स्वयंपाक करते काय खाली बसून, म्हणजे खाली बसूनच छान वाटतं स्वयंपाक करायला. बघा पाणी पण हे झालेलं आहे, धुवून घेतले स्वच्छ तांदूळ, मीठ तर आधीच टाकलेलं आहे आणि हलवून घेते. म्हणजे हे इकडं आपलं शिजेपर्यंत इकडं साहित्य सगळं चिरून होतं आणि एकसाथ दोन्ही होतात, डाळ आणि भात. आता हा लसूण खूप मोठा मोठा आहे, त्यामुळे लवकर सोलला जातो. बारीक गावरान होता शेतात गावाकडे, म्हणजे आईनं दिलेला होता, तो संपला आता. आता तर मग हा आणलेला आहे मार्केटमधून, चाळीस रुपये पाव. आता खूप महाग झालेला आहे लसूण. स्वस्त होता तेव्हाच घेऊन ठेवायला पाहिजे होता, पण मग काय आता राहत पण नाही. एकदा एक किलो घेतला ना मग त्यातला खराब होतो काही, त्यामुळे पावशेर आणला. टाकायचं थोडं थोडं आपलं जिरे काही लसूण काही, छान लागते लसणानी भाजी. जिरे मोहरी लसूण एवढं जरी असलं तरी खमंग होती भाजी. तर आता हे लसूण वाटून घेते, सोलून झालेलं आहे. खलबत्त्याखाली कपडा ठेवला आहे, म्हणजे आपली फरशी फुटणार नाही आणि वाजणार नाही, जास्त वाजणार पण नाही म्हणून. लसूण पण झालेला आहे बारीक करून. आता घेतलेला आहे ताटामध्ये काढून सगळं, पाहू शकता बघा. आता इकडे कुकर पण शिजत आहे. चला झालेला आहे. आणि मिस्टरांना ब बनवायची बटाट्याची भाजी, त्यांनी सांगितलं मला बटाटा खायचा आहे, तर एका साईडला ठेवले बटाटा उकडायला आणि एकीकडे ठेवलेला आहे राजमासाठी थोडंसं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता हे छान शिजून झालेले आहे बघा. मी हे करून पण दाखवते. छान एकदम अशा गाळ झालेल्या आहेत पहा. आता गरम पाणी करून टाकते, म्हणजे आपल्याला जेवढं पातळ पाहिजे त्यानुसार आपण करू शकतो. हाटून घेते थोडंसं, म्हणजे आपली दाटसर ही डाळ राजमा डाळ दाटसर होईन जास्त, म्हणजे असं पातळ पातळ नाही तर मग काय होतं पाणी पाणी साईडला जातं आणि त्या जे डाळ आहे ती एका साईडला होती. मग हाटलं का कसे त्या ह्याच्यामध्ये आपलं पाणी मिक्स होतं. तर आता हे गरम गरम पाणीच टाकायचं, म्हणजे थंड नाही टाकायचं, गरम करूनच टाकायचं. तर चला आपल्याला जेवढं लागते तेवढं आपण पातळ करू शकतो. झालेलं आहे, आता घेते फोडणी द्यायला. बघा हे झालेलं आहे. आणि फोडणी तर टाकलेलं होतं मीठ आणि हळद शिजायला. कढई पण ठेवलेली आहे, गॅस ठेवला. आता टाकते कढईमध्ये तेल आणि तेल छान कडक होऊ द्यायचं, नंतरच जिरे मोहरी टाकायची, म्हणजे आपली फोडणी छान अशी कडक बसते तडका दिल्यासारखी. थंड ह्याच्यात नाही टाकायची, आधी पूर्णपणे गरम होऊ द्यायचं तेल, कडक झालं की जिरे मोहरी टाकायचे, म्हणजे टाकता क्षणी त्या लगेच फुट फुटतात आणि आपली फोडणी पण छान कडक बसते अशी.
झाले जिरे मोहऱ्या फुटल्यात, आता टाकलेला आहे लसूण. लसूण कांदा. आता टाकते हे कढीपत्ता आणि परतून घेते थोडंसं. तुम्ही पण नक्की बनवून बघा मैत्रिणींनो, अशी छान लागते राजमा डाळ खायला. पोळीसोबत ज्यांना पोळी सोबत खायला आवडते त्यांनी पोळी बनवू शकता, भाकरी पोळी. आणि ज्यांना भातासोबत खायची त्यांनी भात बनवू शकता. छान लागते. आपली वरण भात कसा हे होतं तसंच लागते छान. त्यामुळे आपल्या कसं आपल्याकडं कसं वरण भात जास्त, तसं तिकडं उत्तराखंडकडे जास्त म्हणजे डाळ म्हणून ह्याचाच उपयोग केला जातो हे, आणि डाळ जास्त प्रमाणात खातात ते. चला हे छान तळून झालेलं आहे टॅमॅटो वगैरे सगळं. आता टाकून घेते याच्यामध्ये मसाले. हे टाकलेला आहे एक चमचा मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला अर्धा चम्मच, हे टाकलेला आहे धना पावडर, उगं किंचित मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि हळद. आता हे सगळं हलवून घेते छान, थोडंसं अर्धा मिनिट राहू देते, छान तळू देते मसाले तेलामध्ये. आणि आता टाकत आहे मस्त अशी डाळ, खूप छान वास येत आहे फोडणीचा, मस्त खमंग. मला आणि मुलांना आवडती ही भाजी. आणि मिस्टरांनी सांगितले आहे बटाट्याची भाजी आणि चपाती बनवायची, मग त्यांच्यासाठी बनवते. एक बटाटा टाकलेला आहे उकडायला, त्यांना बटाट्याची भाजी आणि दोन तीन पोळ्या. आम्हाला आहे राजमा डाळ और चावल. बघा झालेली आहे बनवून. बघा छान अशी उकळू दिली जास्त वेळ थोडीशी की अशी मस्त घट्ट झालेली आहे. आणि ही कशी होती नंतर जरी पातळ झाली ना तर अर्धा एक तासाने ती घट्ट होतं, म्हणजे त्या डाळीमध्ये पाणी शोषलं जातं आणि ती घट्ट व्हायला लागते. बघा स्वयंपाक सगळा झालेला आहे. मिस्टर.